नमस्कार मंडळी, प्रथमतः आपला रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य bailgada शहरात तरडोली मैदान पार पडलं. मंडळी, आजच्या तरडोली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन ओ bailgada शहर क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी पळाला सप्तहिंद केसरी bakasur आणि bakasur सोबत पळाला बैजा. मंडळी, आजच्या तरडोली मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasur आणि बैजा नक्की किती नंबरचे मानकरी झाले आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं वार्षिक यात्रेचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील HF deluxe गाडीचा मानकरी, एक नंबरचा मानकरी, तास क्रमांक 1 वरती तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील मोरगाव आणि अभिप तावरे पाटील मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या मैदानात सुद्धा याच नावावरती नशीब आजमावलं होतं आणि या वर्षी सुद्धा याच नावावरती नशीब आजमावलं. कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, अभि तावरे पाटील मोरगाव यांच्या नावावरती गाडी पाहिली. कुमारी सई भाऊ मोडक वडकीकरांचा गेल्या वर्षीचा सुद्धा एक नंबरचा मानकरी आणि या वर्षी सुद्धा प्रथम क्रमांक पटकावला असा भारत केसरी किताबाचा बैजा आणि त्या जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरात वरचेवले यांचा सप्तहिंद केसरी bakasur. ते आजच्या भव्य आणि दिव्य असा भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील वार्षिक मैदानातील प्रथम क्रमांकाच्या आणि याच्या बिलास गाडीची मानकरी.
मंडळी, आजच्या तरडोली मैदानामधले एक नंबरचे मानकरी ठरले आपला सर्वांचा लाडका bakasur आणि बैजा. त्यांचं खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.